मी Dr. Arjun Mandade, medical oncologist, cancer तज्ज्ञ. आज या व्हिडिओमध्ये प्रोस्टेट कॅन्सरबद्दल माहिती सांगणार आहे. प्रोस्टेट कर्करोग हा पुरुषांमध्ये सामान्य प्रकारचा कर्करोग आहे, जो प्रोस्टेट ग्रंथींमध्ये असतो. सुरुवातीच्या टप्प्यात प्रोस्टेट कर्करोगाची लक्षणे सहसा दिसत नाहीत. तथापि प्रगती होत असताना खालीलपैकी काही लक्षणे दिसू शकतात. मूत्रविषयक समस्या, लघवी वारंवार होणे, लघवी करण्यास त्रास होणे, मूत्रप्रवाहात कमकुवतपणा जाणवणे, मूत्रावाटे रक्त जाणे किंवा वीर्य स्खलनात बदल होणे, त्यात वीर्यात रक्त, वेदनादायक स्खलन होणे. इतर काही लक्षणे यामध्ये सुद्धा जाणवतात. यामध्ये कमकुवत लैंगिक इच्छा, लैंगिक क्रियाकलापांमध्ये अडचण, वजन कमी होणे. तर यावर लवकर निदान कसे करावे हे आपण जाणून घेऊयात. जर तुम्हाला कोणतीही लक्षणे जाणवत असतील तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. नियमित तपासणी. 50 वर्षानंतर पुरुषांनी नियमित प्रोस्टेट चाचणी करून घेणे आवश्यक आहे. PSA चाचणी ही रक्तातील चाचणी प्रोस्टेट कर्करोगाचा संभाव्य धोका दर्शवू शकते. डिजिटल रेक्टल परीक्षा. डॉक्टर तुमच्या प्रोस्टेट ग्रंथीची तपासणी करतात. लवकर निदान आणि योग्य उपचारामुळे प्रोस्टेट कर्करोगावर मात करता येते.